नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, तीन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील तूर बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे कारंजा या ठिकाणी अवकालेले एक हजार दहा क्विंटल, जास्तीत दर सहा सहा हजार चारशे पंधरा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार एकशे पंच्याण्णव रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती आहे नागपूर या ठिकाणी अवकालेले दोनशे एकोणपन्नास क्विंटल, जास्तीत दर सहा हजार दोनशे पंचवीस रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती आहे हिंगणघाट या ठिकाणी अवकालेले पाचशे एकोणनव्वद क्विंटल, जास्तीत दर सहा हजार चारशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर पाच हजार आठशे रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती आहे सावनेर या ठिकाणी अवकालेले सतरा क्विंटल, जास्तीत दर सहा हजार दोनशे रुपये क्विंटल जात आहे लाल तूर.